akashvanimumbai. Ashutosh Bhalchandra Save प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. गेल्या अकरा वर्षात महिलांच्या विकासावर राष्ट्रीय लोकशाही आघाडी सरकारचं लक्ष केंद्रित असल्याचं प्रधानमंत्र्यांचं प्रतिपादन. दोन हजार तीसपर्यंत राज्यात बावन्न टक्के वीज अपारंपरिक स्रोतातून निर्माण होईल असा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना विश्वास. राहुल गांधी यांनी निवडणूक प्रक्रियेच्या आक्षेपांबाबत निवडणूक आयोगाशी थेट संवाद साधावा असं केंद्रीय निवडणूक आयोगाचं आवाहन, तर आयोग वस्तुनिष्ठ उत्तरं देत नसल्याचा CONGRESS चा आरोप. आणि MUMBAI गोवा महामार्गावर निवळी घाटात बाव नदीजवळ मिनी बस आणि एलपीजी वाहतूक करणारा टँकर यांच्या अपघातात सुमारे एकतीस जण जखमी. विकसित भारताच्या दिशेनं महिलांनी परिवर्तनकारक भूमिका बजावली असून गेल्या अकरा वर्षात महिलांच्या विकासावरच राष्ट्रीय लोकशाही आघाडीचं सरकारचं लक्ष केंद्रित असल्याचं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी म्हटलं आहे. महिलांनी गेल्या अकरा वर्षात विज्ञान, शिक्षण, क्रीडा, स्टार्टअप्स, सशस्त्र दलं यासह सर्व क्षेत्रांमध्ये उत्कृष्ट कामगिरी करून सर्वांना प्रेरणा दिल्याचं त्यांनी आपल्या समाजमाध्यमावरच्या संदेशात म्हटलं आहे. राष्ट्रीय लोकशाही आघाडीनं सुरू केलेल्या विविध योजनांच्या माध्यमातून महिला सबलीकरणाच्या दिशेनं महत्त्वाचं पाऊल टाकलं आहे. याविषयी सविस्तर जाणून घेऊया.
प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी आपल्या समाजमाध्यमावरच्या संदेशात गेल्या दशकातल्या महिला विकासाचा उल्लेख केला आहे. विकसित भारताच्या दिशेने महिलांनी परिवर्तनकारी भूमिका बजावली असून गेल्या अकरा वर्षात नारी शक्तीवर रालोआ सरकारने विशेष लक्ष दिलं आहे. महिलांनी गेल्या अकरा वर्षात विज्ञान, शिक्षण, क्रीडा, स्टार्टअप्स, सशस्त्र दलं यांसह सर्व क्षेत्रांमध्ये उत्कृष्ट कामगिरी करून सर्वांना प्रेरणा दिल्याचं त्यांनी आपल्या समाजमाध्यमावरच्या संदेशात म्हटलं आहे. उत्तम पोषण मिळण्यासाठी सरकारने सुरू केलेल्या मिशन पोषण टू पॉईंट ओ या उपक्रमाद्वारे किशोरवयीन मुली तसंच मातांच्या पोषणावर भर दिला जात आहे. पोषणासह दर्जेदार पूर्व प्राथमिक शिक्षण मिळावं यासाठी दोन लाखांहून अधिक अंगणवाडी केंद्र सुरू करण्यात आली आहेत. आरोग्याच्या आघाडीवर जननी शिशु सुरक्षा कार्यक्रम आणि जननी सुरक्षा योजना यांमुळे ग्रामीण आणि वंचित भागात सुरक्षित प्रसूती तसंच प्रसूती संबंधित आरोग्यासाठी सेवा उपलब्ध झाली आहे. स्वच्छ भारत अभियानांतर्गत बारा कोटींहून अधिक शौचालयं बांधण्यात आली असून त्यामुळे महिलांच्या सुरक्षिततेत लक्षणीय वाढ झाली आहे.
उज्ज्वला योजनेमुळे दहा कोटींहून अधिक एलपीजी गॅस जोडण्या दिल्या गेल्या असून त्यामुळे अनेक स्वयंपाकघरं धूरमुक्त झाली आहेत. जलजीवन अभियानामुळे पंधरा कोटींहून अधिक घरांमध्ये नळाने पाणी पोहोचलं असून त्यामुळे महिलांना होणारा पाण्याच्या शोधाचा त्रास कमी झाला आहे. सुकन्या समृद्धी योजनेत चार कोटी वीस लाखांहून अधिक खाती उघडण्यात आली असून त्यामुळे मुलींसाठी आर्थिक सुरक्षितता निश्चित केली आहे.
अपारंपरिक ऊर्जेच्या क्षेत्रात राज्यानं उत्तम काम केलं असून दोन हजार तीसपर्यंत राज्यात बावन्न टक्के वीज अपारंपरिक स्रोतातून निर्माण होईल, असा विश्वास मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केला आहे. पुणे जिल्ह्यातल्या औंध इथे MAHARASHTRA ऊर्जा विकास अभिकरणच्या नवीन प्रशासकीय इमारतीच्या कोनशिलेचं अनावरण केल्यानंतर ते वार्ताहरांशी बोलत होते. ही इमारत हरित इमारतीचा उत्तम नमुना आहे. ऊर्जा बचत करणारी आणि गरज असेल तेवढी ऊर्जा निर्माण करणारी आहे, असं मुख्यमंत्री म्हणाले. मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनीच्या माध्यमातून सोळा हजार मेगावॅट क्षमतेचे फीडर दोन हजार सव्वीसपर्यंत सौर ऊर्जेवर परावर्तित करण्यात येणार आहेत, असंही मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट केलं. यावेळी विधानपरिषदेच्या उपसभापती डॉक्टर नीलम गोऱ्हे, मंत्री अतुल सावे उपस्थित होते. विशेषोपचार असलेल्या संदर्भ सेवांवरचा ताण कमी होत असल्यामुळे संपूर्ण राज्यात प्राथमिक आरोग्य सेवांचं जाळं निर्माण करण्यावर विशेष लक्ष देण्यात येणार आहे, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं. पुणे जिल्ह्यात मावळ तालुक्यात आंबी तरंगवाडी इथे पुष्पलता डी वाय पाटील रुग्णालयाच्या उद्घाटनप्रसंगी ते आज बोलत होते. त्यादृष्टीनं राज्यातल्या आरोग्य सेवेची पुनर्रचना करण्याचा निर्णय राज्य शासनानं घेतला आहे, असं त्यांनी नमूद केलं. उद्योगपती एलन मस्क यांच्या स्टारलिंक या कंपनीला भारतात काम करण्यासाठी केंद्र सरकारनं परवानगी देण्याला मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षानं विरोध केला आहे. स्टारलिंक ही परदेशी कंपनी असून देशातल्या महत्त्वाच्या पायाभूत सुविधा परदेशी कंपनीच्या हाती सोपवल्यानं सुरक्षेचं गंभीर संकट निर्माण होईल. त्यामुळे अमेरिकी एजन्सींना आपल्या दूरसंचार प्रणालीमध्ये आणि धोरणात्मक संभाषणांमध्ये हस्तक्षेप करता येईल, अशी भीती माकपनं व्यक्त केली आहे. यामुळे देशाचं आर्थिक नुकसानही होणार आहे, असा दावा करत त्यामुळे हा निर्णय तात्काळ रद्द करावा, अशी मागणी माकपचे राज्य सचिव डॉक्टर अजित नवले यांनी पत्रकाद्वारे केली आहे. या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणीच्या MUMBAI च्या एअर न्यूज अंडरस्कोर MUMBAI ट्विटरवर आपल्याला दिवसभर महत्त्वाच्या बातम्या वाचता येतील. प्रादेशिक बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. CONGRESS नेते राहुल गांधी यांनी सार्वजनिक मंचावरून निवडणूक प्रक्रियेविषयी आरोप करण्याऐवजी निवडणूक आयोगाशी थेट संवाद साधावा, असं आवाहन निवडणूक आयोगानं केलं असल्याचं अधिकृत सूत्रांनी सांगितलं आहे.
MAHARASHTRA विधानसभा निवडणुकीत गैरप्रकार झाल्याचा आरोप राहुल गांधी यांनी केला होता. त्यावर निवडणूक आयोगानं पुन्हा एकदा हे आवाहन केलं आहे. गांधी यांनी आपली तक्रार लिखित स्वरूपात द्यावी तसंच प्रत्यक्ष येऊन भेटावं असं आयोगानं म्हटलं आहे. निवडणूक आयोगानं CONGRESS ला पंधरा मे रोजी भेटीचं आमंत्रण दिलं होतं, मात्र त्यांनी ही भेट टाळली. गांधींचे आरोप इतके गंभीर आहेत, मात्र ते तक्रार लिखित स्वरूपात देण्याचं टाळत आहेत, हे आश्चर्यजनक आहे, असं निवडणूक आयोगानं म्हटलं आहे. राज्यातल्या विधानसभा निवडणुकीत गैरप्रकार झाल्याच्या राहुल गांधी यांच्या आरोपांवर निवडणूक आयोग वस्तुनिष्ठ उत्तरं का देत नाही, असा प्रश्न CONGRESSनं केला आहे. CONGRESSचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी आज MUMBI त पत्रकार परिषदेत सांगितलं की राहुल गांधी यांनी उपस्थित केलेल्या प्रश्नांना निवडणूक आयोगानं उत्तरं दिली पाहिजेत, परंतु मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी त्यासंदर्भात लेख लिहून जनतेची दिशाभूल केली आहे. राज्य विधानसभा निवडणुकीच्या वेळचे मुख्य निवडणूक अधिकारी एस चोक्कलिंगम आणि किरण कुलकर्णी यांची नार्को टेस्ट करावी अशी मागणी देखील सपकाळ यांनी केली आहे. यासंदर्भात राहुल गांधी प्रसारमाध्यमांशी बोलतात या आक्षेपावर प्रसारमाध्यमं हा लोकशाहीचा चौथा स्तंभ आहे हे निवडणूक आयोगाला मान्य नाही का, असा प्रश्नही सपकाळ यांनी विचारला आहे. MUMBAI गोवा महामार्गावर आज सकाळी रत्नागिरी जिल्ह्यातल्या निवळी घाटात बाव नदीजवळ मिनी बस आणि एलपीजी वाहतूक करणारा टँकर यांची धडक होऊन अपघात झाला आणि मिनी बस रस्त्याच्या कडेला दरीत कोसळली. ही मिनी बस शिक्षकांना प्रशिक्षणासाठी रत्नागिरीला घेऊन येत होती. बसमधले एकतीस जण जखमी झाले असून त्यांच्यावर रत्नागिरीच्या जिल्हा शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत. यातल्या दोन महिलांना अतिदक्षता विभागात ठेवण्यात आलं आहे. अपघातग्रस्त टँकरमधून एलपीजीची गळती होत असल्यामुळे MUMBAI गोवा महामार्गावरून प्रवास करणाऱ्यांनी बावनदी भागात येऊ नये, पाली आणि संगमेश्वर इथून पर्यायी मार्गांचा वापर करावा असं आवाहन रत्नागिरी जिल्हा पोलिसांनी केलं आहे. वायुगळती होत असल्यानं त्या भागातली वाहतूक बंद ठेवण्यात आली आहे. महामार्गाजवळची घरं, बागायत, गोठा आणि वाहनं यांचंही या अपघातात नुकसान झालं. त्यात काही जनावरं जखमी झाली आहेत. वाहतूक सुरळीत करण्यासाठी युद्धपातळीवर प्रयत्न सुरू आहेत. केंद्र सरकारच्या विकसित कृषी संकल्प अभियानाअंतर्गत धाराशिव जिल्ह्यात राजुरी इथं शेतकऱ्यांसाठी विशेष प्रशिक्षण कार्यक्रम झाला. यावेळी खरीप हंगामातल्या पिकांची बी बियाणं प्रात्यक्षिकं तसंच पिकांवर पडणाऱ्या रोग किडींचं व्यवस्थापन, नैसर्गिक शेती या विषयांवर कृषी उत्पन्न वाढवण्याच्या अनुषंगानं उपयुक्त माहिती देण्यात आली. तुळजापूरचं कृषी विज्ञान केंद्र आणि कृषी विभागाच्या वतीनं अभियान राबवण्यात येत आहे. धाराशिव जिल्ह्यातल्या आठ तालुक्यात पन्नास गावात हे अभियान राबवण्यात येत असून या माध्यमातून कृषी विज्ञान केंद्राची दोन पथकं दररोज सहा गावांना भेट देत आहेत. या उपक्रमाचा लाभ अनेक शेतकरी घेत आहेत. नव्याण्णव अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन साताऱ्याला होणार आहे. ते आयोजित करण्याचा मान साताऱ्यातल्या MAHARASHTRA साहित्य परिषदेच्या शाहूपुरी शाखेला आणि मावळा फाउंडेशनला मिळणार आहे. अखिल भारतीय मराठी साहित्य महामंडळाच्या आज पुणे इथं झालेल्या बैठकीत एकमतानं हा निर्णय घेण्यात आला, अशी माहिती अखिल भारतीय मराठी साहित्य महामंडळाचे अध्यक्ष प्राध्यापक मिलिंद जोशी यांनी दिली आहे. साताऱ्यात होणारं हे चौथं संमेलन आहे.
गडचिरोली जिल्ह्याच्या सीमेला लागून असलेल्या तेलंगण राज्याच्या हद्दीतल्या गोदावरी नदीच्या पात्रात काल संध्याकाळी आंघोळ करताना बुडालेल्या सहा मुलांचे मृतदेह शोधण्यात पोलिसांना यश आलंय. आपत्ती व्यवस्थापन पथकाच्या तसंच मच्छीमारांच्या मदतीनं शोधमोहीम राबवून पोलिसांनी हे मृतदेह आज ताब्यात घेतले असल्याचं सूत्रांनी म्हटलं आहे. आणि शेवटी ठळक बातम्या पुन्हा एकदा. गेल्या अकरा वर्षात महिलांच्या विकासावर राष्ट्रीय लोकशाही आघाडी सरकारचं लक्ष केंद्रित असल्याचं पंतप्रधानमंत्र्यांचं प्रतिपादन. दोन हजार तीसपर्यंत राज्यात बावन्न टक्के वीज अपारंपरिक स्रोतातून निर्माण होईल असा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा विश्वास. राहुल गांधी यांनी निवडणूक प्रक्रियेच्या आक्षेपांबाबत निवडणूक आयोगाशी थेट संवाद साधावा असं केंद्रीय निवडणूक आयोगाचं आवाहन, तर आयोग वस्तुनिष्ठ उत्तरं देत नसल्याचा CONGRESS चा आरोप. नव्याण्णववं अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन साताऱ्यात होणार. आणि MUMBAI गोवा महामार्गावर निवळी घाटात बाव नदीजवळ मिनी बस आणि एलपीजी वाहतूक करणारा टँकर यांच्या अपघातात सुमारे एकतीस जण जखमी. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी आठ वाजून पाच मिनिटांनी आकाशवाणी MUMBAI च्या राष्ट्रीय बातमीपत्रात. नमस्कार.